सध्या सर्वत्र अल्पवयीन मुलींवरती अत्याचार, विनयभंग असे घृणास्पद प्रकार वाढत आहेत. साताराही त्याला अपवाद नाही. कालच एका अल्पवयीन मुलीने एका युवकाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. त्यातच आता सातारा एसटी बसस्थानकामध्ये एका क्लर्कने दोन अल्पवयीन मुलींची छेड काढली आहे आणि तो प्रकार आता समोर आला आहे.
दोन मिनिटं थांबा की. अरे कशाबद्दल, पण कशाबद्दल? हा? कधी कधी?
ए, अजून दुसरी पोरगी कुठे?
याबाबत सविस्तर माहिती अशी की सातारा बसस्थानकामध्ये युवतीला छेडछाड केल्याच्या प्रकारातून महिलांनी बसस्थानकातील एका क्लर्कला बेदम चोपले आहे. युवतीची छेड काढल्यानंतर तिनं हा सर्व प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. छेडछाड काढणाऱ्या या एसटी बस स्थानकातील क्लार्कवरती या कुटुंबियांनी वॉच ठेवला आणि सायंकाळी तो रंगेहात सापडला. तो सापडताच उपस्थित असलेल्या प्रवाशांनी त्याला बेदम चोप दिला आहे. प्रसंगी सातारकरांनी कसा कायदा हातात घेतला ते पहा.
दोन मिनिटं थांबा की. अरे कशाबद्दल, पण कशाबद्दल? हा? कधी कधी?
ए, अजून दुसरी पोरगी कुठे?